चुकी तोपर्यंत दाखवतो.
त्यांच्या कारण लय भारी.
जा पुढे जा.
हो थांबा, ते फोडतात ते फोडतात.
जय बाप्पा गजानन गणपती राया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय बाप्पा गजानन गणपती राया. आज तुझ्या कृपा आशीर्वादाने आज तुझी सेवा चाकरी करण्यासाठी आज हे तुमचे लेकरू माझ्या ठाण्यावर जी काय महाराष्ट्र आज या साहेबांच्या आशीर्वादाने जी गाडी सोडतायत त्या गाडीमध्ये आम्हाला यश दे. या गाडीमध्ये या प्रवासामध्ये काहीतरी अडी अडचणी अडी अडचणी असतील ते तुझ्या पायाखाली घाल. तू पुढे आम्ही पाठी असा प्रवास आमचा करून दे. सुखाचा समाधानाचा प्रवास करून आज गाडीतील प्रत्येक व्यक्ती आपल्या घरोघरी आपल्या आनंदाने तुझ्या घरी जाऊन दे. त्यांच्या पाठी काय इड्या पिढ्या भाजी क्लेश असतील सगळे दूर कर. सगळ्यांच्या लेकरांच्या कामाधंद्या रोजीरोटी बरकत देऊन तुझी सेवा चाकरी करण्याची शक्ती दे, बुद्धी दे आणि अशीच वर्षानुवर्ष सेवा करण्याची त्यांना शक्ती दे, बुद्धी दे आणि त्यांचं रक्षण कर. दे महाराजा.
तर हे नमस्कार, मी Dhananjay Manchekar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो मंचेकर ब्लॉग्समध्ये. आपण आता आलेलो आहोत गणपतीला गावी आणि आता आतमध्ये गणपतीचं डेकोरेशन चाललेलं आहे. टाइमलॅप्स मी शूट केलेलं आहे ते दाखवतोच. गणपतीत ना खूप साऱ्या गंमती होतात आमच्या गावामध्ये, कारण आम्ही सर्व भावंड एकत्र येतो, फॅमिली येतो, मजा करतो, तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आज आहे सव्वीस तारीख आणि आज आपण करतो आहोत डेकोरेशनची तयारी. कालच्या दिवशीचा मी सुरुवात कालच्या दिवसापासून सुरुवात करणार, कारण पंचवीस तारखेला मी ट्रेन, पहिला ट्रेन नंतर बस असा प्रवास करून गावी आलेलो आहे. ते काय आलं आहे ते तुम्हाला कळेलच कसं आलं आहे ते. एवढी ट्रॅफिक होती ना की तिथे व्लॉग करता आला नव्हता, म्हणून मग आता डायरेक्ट गावावरती आलेलो आहे. आणि आज मी सकाळी आलो होतो, आज दुपारी आता संध्याकाळचे चार पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता डेकोरेशनच्या तयारीला सुरुवात करतोय. तर माझ्यासोबत या डेकोरेशन बघा कसं वाटतं ते नक्की सांगा.
असं आहे का?
आता बोला.
हा, यांची मजुरी कशी द्यायची आता?
आणि मोठ्याक पाठव.
हा, कोकणात म्हणून हे परवडत नाही असे सण.
आणि हा आमचा कामगार.
वाटतं पण ह्याने दिलं रे.
ती भूतनी दिसते मला घेऊन.
नाही, मस्त दिसते. आदित्य, ये काम चल रहा है, देख इसका, ये देख, ये काम चल रहा है इसका.
मी सुपरवायझर आहे मी.
सुपरवायझर?
सांगायचं काम करते.
अच्छा.
मग हा पोर करायला पाहिजे.
हा, मग ह्याच्या आत इकडनं इकडनं घे किंवा तिकडनं घे.
या पट्टीवर नाही येऊ दे.
नाही, पण मग इथे
दोघं दोन्ही साईडवर एवढा एवढा घेत असेल.
त्याच्यात काय काय टाकणार आहेत अजून?
कशात काय टाकणार?
ह्याच्यात काय काय करायचं अजून?
ह्याच्यात इथे मोर येणार आहे.
हां.
इथे कासव येणार आहे.
हां.
इथे माकड घंटी वाजव वाजवणार आहे. म्हणजे सगळेजण गणपतीच्या आरतीला आलेत असं तो बनणार आहे जंगलमध्ये थीम.
अच्छा, हां. अच्छा, आणि तो कधी बनेल, किती वाजता? आता किती वाजले?
ते सगळं रेडी आहे, फक्त ठेवायचं उचलून.
अच्छा, आणि आता हे काय चाललंय, काम चाललंय?
चुप यार, माहिती मला तेच बोललेला.
टिकणार नाही ना.
पण ते काय होतं माहितीये का, लवकर सुकतं.
हा, म्हणूनच हे करावं लागलं, नाही तर झाडापासून.
चाय आणायला.
मग मी काय आणलं?
चाय आणली.
हा, बाहेरच्या
तिकडे.
कमी म्हणजे असं एवढं एवढं झालं पाहिजे.
लोक व्ह्यू तसा.
हा, जास्त काय
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत मित्रांनो आणि आम्ही ना, मी तुम्ही बघू शकता हालत पूर्णच दमलेलो आहे. मी, माझे भावंड, पाठी काका, सगळे फॅमिली मिळून आम्ही आता ना गणपतीच्या इकडे डेकोरेशन करत आहोत. अजून दरवर्षीच असतं हे, संध्याकाळ होतेच, रात्र होतेच डेकोरेशनला. तर आता ना आम्ही मी थकलेलो आहे, माझ्या फोनची बॅटरी लो झालेली आहे. तर आता मी तुम्हाला काही शॉर्ट्स दाखवतो, ते पहा आणि आपण उद्या व्हिडिओ हा जो आहे ना तो कंटिन्यू करू जेव्हा आपण बाप्पाला घेऊन येऊ. अनफॉर्च्युनेटली मला बाप्पाला घेता येणार नाही आहे घरात थोडासा एक सिच्युएशनमुळे, बट तुम्हाला मी दाखवतो आप आपला बाप्पा कसा दिसतो तो. आणि ज्याच्यासाठी मी गावी आलो आहे सुट्टी घेऊन गणपतीसाठी स्पेशल, छोटी सुट्टी आहे, एक आठवड्यासाठी सुट्टी घेतली होती, पण ते तुम्हाला आता कळेलच कसा आहे ते बाप्पा आमचा, कसा किती सुंदर बाप्पा आहे तो. माझी बहीण भाऊ तिथे पाठीमागे काम करतात, ते जाऊन काल बुक करून आले होते बाप्पाची मूर्ती सुंदरशी. ती आता तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू पहा. आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ आहे. हा व्हिडिओमध्ये जास्त काहीच नाही आहे, कारण प्रवास करताना मी विचार केलेला की खूप सारे व्हिडिओज बनवू, खूप साऱ्या गोष्टी करू, बट प्रवास इतका बोरिंग झाला ना, कारण इतकं ट्रॅफिक होतं मित्रांनो. पंचवीस तारखेला जादा गाड्या सोडल्या त्या बसेस, त्या बसेसमधून आम्ही आलो होतो लालपरीमधून. बसच्या शूट करायला मनच नाही झालं, कारण ट्रॅफिक एवढं ची पूर्ण वैताग झाला होता रात्रीचा पण. पण सकाळी द- नशिबाने आम्ही साडेनऊ वाजता आलो. दिवसभर घराची साफसफाई केली, कारण घरात तुम्हाला माहिती आहे आम्ही इकडे गावात आता कोण राहत नाही आहे, आजी आमच्यासोबत असल्यामुळे इकडेच आता आम्ही साफसफाई सकाळची केली. दुपारी तीन वाजता जेवण झालं आणि इथे तडक आलो. आता अजून आमचं काम सुरू आहे. फोनची बॅटरी, फोन आता मी बंद, व्हिडिओ हा इथेच संपवतो आहे. आप थोडीशीच बॅटरी राहिली मित्रांनो. मी सांगत होतो की व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण भेटू लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
सुरुवात तर कर. नाही महेंद्र घालता.
हे गणपती गजानना, दर वर्षापर्यंत तुझ्या तुझी आणून स्थापना केली आ. तुझी पूजा वेडी बागडी करतोय ती मान्य करून घे आणि सगळ्या गावापासून मुंबईपर्यंत सगळ्यांना सुखी ठेव.